श्री गुरुदेव मित्रांनो, आजचा बोध नक्कीच तुमच्या डोळ्यातून पाणी आणल्याशिवाय राहणार नाही. आजचा दिवस नेहमीपेक्षा वेगळा होता. सभा मंडपात अजब शांतता जाणवत होती. जणू सगळ्या भीती, सगळं आकाश, सगळ्या वाऱ्याला सुद्धा माहिती होती, आज गुरुदेव काहीतरी खास सांगणार आहेत. शिष्य रांगेत बसले होते, पण त्यांच्या मनातील प्रश्न मात्र एकच होता, शिष्याचे खरे वर्तन कसे असावे? तेवढ्यात सभा मंडपात मंद बासरीचा नाद पसरला. गुरुदेव सभा मंडपात आले आणि क्षणभरातच वातावरण बदलले. जणू काळ थांबला होता. त्यांच्या पावलाचे पडणे, त्यांचे वलयाचे तेज, त्यांच्या नजरेतील करुणा, जे काही होते ते दिव्य होते. गुरुदेव आसनस्थ झाले. त्यांनी सगळ्यावर नजर फिरवली आणि एक शांत हसू उमटले. गुरुदेवांनी डोळे मिटले, काही क्षण शांत राहिले आणि मग मृद स्वरात बोलायला सुरुवात केली. शिष्य होणे म्हणजे माझ्या पुढे बसणे नाही रे बाळांनो. शिष्य होणे म्हणजे स्वतःचे हात दिव्याला लावणे. गुरुदेवांनी थोडा विराम घेतला आणि पुढे म्हणाले, तुम्ही कधी पाहिलंय का, फळांनी भरलेले झाड कधी सरळ उभे असते? ते नेहमी वाकते, कारण ज्याच्याकडे भरून आहे तो नेहमीच नम्र असतो. गुरुदेवांचा आवाज अधिक कोमल झाला. खऱ्या शिष्याचे पहिले लक्षण नम्रता. जो नम्र आहे त्याच्यावर माझी कृपा सहज उतरते. अहंकाराच्या भीतीवर कृपेचा थेंबही टिकत नाही. सभेमधील सर्वजण वर पाहू लागले. जणू प्रत्येक हृदयातून एकच आवाज उठला, गुरुदेव, आम्हाला नम्र बनवा. गुरुदेवांनी पुढे सांगितले, संयम हा शिष्याचा दागिना आहे. जीवनात जे सुंदर असते ते घाईने कधी मिळत नाही. गुरुदेव पुढे म्हणाले, आई भाकरी शेकवताना घाई करते का? नाही, कारण तिला माहिती आहे, घाई केली तर भाकरी करपेल. प्रेमाने, संयमाने शेकली तरच तिचा सुगंध दरवळतो. गुरुदेव शांत स्वरात म्हणाले, ज्ञानाची भाकरी तशीच रे, ती घाईने करपत जाते. हळूहळू समजून संयमानेच ज्ञान मनात बसते. शिष्याचे हृदय अधिक शांत, अधिक ग्रहणशील होत गेले. आता गुरुदेव सेवेकडे वळाले. त्यांच्या आवाजात प्रेम होतं आणि थोडी वेदना होती. सेवा ही शब्दाची नाही, सेवा ही हाताने होते आणि सर्वात जास्त सेवा ही मनाने होते. गुरुदेवांनी एक अदृश्य प्रसंग सांगितला. मी एकदा मंदिराबाहेर बसलेलो एका आजीला पाहिली.
हातात पाण्याची बाटली होती, पण ताकद नव्हती उघडायला. शेकडो भक्तगण गणपतीला नमस्कार करून जात होते, पण कोणी त्या आजीकडे पाहिले नाही. तेव्हा एक छोटासा मुलगा धावत गेला. त्याने बाटली उघडली आणि पाणी दिले. त्या आजीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. गुरुदेव हलक्या आवाजात म्हणाले, तो मुलगा माझा शिष्य नव्हता, पण त्याचे वर्तन शिष्याचे होते. कारण शिष्यत्व नावाने येत नाही, शिष्यत्व वर्तनाने येते. सभेत शांतता एवढी वाढली की श्वासही ऐकू यावा लागला. गुरुदेव आता सत्याच्या दिशेने बोलत होते. सत्य हा शब्द लहान आहे, पण त्याची शक्ती प्रचंड आहे. जो सत्याशी चालतो त्याचे मन माझ्या चरणाशी जोडते. गुरुदेव पुढे म्हणाले, एक भक्ताने मला विचारले, गुरुदेव, मी रोज तुमच्याकडे येतो, तरीही माझ्या मनात शांती का नाही? मी त्याला विचारले, घरात खोटे बोलणे सोडलेस का? त्याने मान खाली घातली. गुरुदेव म्हणाले, बाळांनो, बाहेर भक्ती दाखवून काही अर्थ नाही. मनात सत्य असेल तेव्हा माझी कृपा मनात उतरेल. गुरुदेवांचा आवाज आता अधिक अंतर्मुख होत होता. अनेक जण म्हणतात, गुरुदेव, उद्यापासून ध्यान सुरू करतो. उद्याचा उद्या होत जातो, आज काही होत नाही. आणि गुरुदेव पुढे म्हणाले, उद्या हा शब्द कागदासारखा आहे, जरा वारा आला तरी उडून जातो. आजचा शब्द दगडासारखा आहे, जो पावलाखाली मार्ग बनतो. गुरुदेव गालात हसले. जे आजपासून सुरू करतात, मी त्यांना स्वतः हात धरून चालवतो. शिष्याचे हृदय आता पूर्णपणे वितळले होते. गुरुदेवांनी आता कृतज्ञतेबद्दल सांगितले. गुरुकृपा मिळणे म्हणजे पाऊस पडणे आणि कृतज्ञतेचा सुगंध म्हणजे मातीचा सुवास. ज्याच्या मनात कृतज्ञता आहे त्याचे जीवन नेहमी सुगंधित राहते. आणि गुरुदेव पुढे म्हणाले, अकृतज्ञ माणसाला कृपा मिळते पण टिकत नाही. कृतज्ञ माणसाला थोडी कृपा मिळाली तरी ती पर्वताएवढी वाढते. गुरुदेवांनी आत मनाच्या शुद्धतेबद्दल सांगत हात जोडले. मन स्वच्छ असले की त्यात माझे प्रतिबिंब दिसते. गुरुदेवांनी सुंदर असे उदाहरण दिले. खडू पाण्यात चंद्र दिसत नाही, शांत तळ्यात दिसतो. गुरुदेव पुढे म्हणाले, मनात राग, मत्सर, ईर्ष्या भरली असेल तर कृपा टिकत नाही. मन स्वच्छ ठेवा, तेव्हा माझे शब्द, माझी शिकवण, माझे प्रेम सगळं तुमच्यात कायम राहते. शेवटी गुरुदेव उभे राहिले. त्यांचा चेहरा तेजाने उजळला होता. त्यांनी डोळे बंद केले आणि अंतिम वचन दिले, जे ऐकून संपूर्ण सभामंडप भावनेने भरून गेला. शिष्य होणे म्हणजे माझ्या चरणाशी बसणे नाही रे. शिष्य होणे म्हणजे माझ्या शिकवणीला जगवणे आहे. तुमचा स्वभाव बदलला, तुमचं मन शांत झाले, सेवा अंगवळणी पडली, सत्यप्रिय झाला, नम्रता सहज आली, तर तुम्ही माझे शिष्य नाही, तुम्ही माझे प्रतिबिंब झालात. आणि गुरुदेव पुढे म्हणाले, तुम्ही बदललात की तुमचे घर बदलते, घर बदलले की समाज बदलतो आणि समाज बदलला की माझ्या गुरूंचे कार्य पूर्ण होते. सभेत बसलेले अनेक शिष्य रडत होते. काहींच्या गालावर अश्रू वाहत होते आणि काहींच्या मनात एकच आवाज घुमत होता, आज गुरुदेव फक्त शिकवून गेले नाहीत, ते आमच्या हृदयात प्रकाश टाकून गेले. श्री गुरुदेव. मित्रांनो, नक्की तुमच्या हृदयात प्रकाश पडला असेल. तुम्हाला नक्कीच हा बोध आवडला असेल. कमेंटमध्ये जय गुरुदेव बोला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सांगते जा दाखव.